नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खूप महत्त्वाचा अपडेट देणार आहोत. त्यामुळे अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचलाय आणि तुम्ही कुठली कंपनी निवडली आणि तुम्हाला कुठली कंपनी निवडायची आहे आणि तुम्ही कंपनी कुठल्या जिल्ह्यातून निवडली ती सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, गेल्या काही दिवसामध्ये खूप कंपन्या येत आहेत आणि शेतकरी बांधवांनी ते त्यांची निवड पण करतायत. काही शेतकरी बांधवांना निवड करायला थोडीशी अडचण येते, कारण त्यांच्या ह्याच्यामध्ये कंपनी दाखवत नाही. पण सध्या कंपनी दाखवायला सुरुवात झालेली आहे. गेल्या 2-3 दिवसामध्ये 3 ते 4 कंपन्या आल्या आहेत आणि त्या कुठल्या कंपन्या आल्या आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर त्या कंपन्या कुठल्या आहेत ते पण आपण पाहणार आहोत आणि त्या अगोदर तुम्हाला या वेंडर लिस्टमध्ये कुठल्या कंपन्या आल्या आहेत का तर ते आपण डायरेक्टली लाईव्हमध्ये आता चेक करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला आताच्या स्थितीला कुठली कंपनी आहे का, कुठली कंपनी म्हणजे कोटा शिल्लक आहे का ते आपण पाहणार आहोत. तर आपण ज्या कंपन्या कुठल्या कुठल्या आल्या त्या पाहण्या अगोदर आपण डायरेक्टली पेजवरती जाऊन लॉग इन करून पाहणार आहोत की कुठली कंपनी ॲड झाली आहे का. तर तुम्हाला या पेजवरती गेल्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये जायचं आहे आणि ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये गेल्यावर तुम्हाला MKID टाकायचा आहे, सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला तुमचा डेटा येईल, पूर्ण MKID काय नाव आणि आधार नंबरचे card, mobile number, application date, form approve झाला आहे का नाही, किती HPचे तुमचा सोलार आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला सर्च वेंडर करायचं आहे. सर्च वेंडर केल्यानंतर तुम्हाला वरी पॉपअप येईल. जर पॉपअपमध्ये all employed vendor quota bank guarantee extended असं जर आलं तर समजून जा की तुमचं वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी शिल्लक नाही आणि वेंडर कोटाही शिल्लक नाही. ज्यावेळेस तुम्हाला इथे डायरेक्ट वेंडर लिस्टमध्ये नाव दाखवेल त्यावेळेस समजून जा की तुमच्या वेंडर लिस्टमध्ये नावं आलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही वेंडर लिस्टमध्ये कंपनी आहे का नाही तुम्ही चेक करू शकता. तर आता जाणून घ्यावं की ह्या गेल्या 2-3 दिवसामध्ये कुठल्या कंपन्या आल्या, ठीक आहे. तर कुठल्या कंपन्या आल्या तर त्याची आपण थोडीशी नावं घेऊया, तर जेणेकरून तुम्हाला माहीत होऊन जाईल की जे 2-3 दिवसामध्ये वेंडर लिस्टमध्ये कुठल्या कुठल्या कंपन्या ॲड झाल्या. तर कुठल्या जिल्ह्यामध्ये झाल्या ते पण सांगूया. तर सगळ्यात पहिल्यांदा जो जालना जिल्हा आहे त्या जालना जिल्ह्यामध्ये CRI company आली, ठीक आहे. CRI कंपनीची काही शेतकरी बांधवांनी निवड केली. त्यानंतर जालन्यामध्येच भोकरदन जे तालुका आहे तिथे बी त्यांनी MTV power अशी कंपनी आहे ती सध्या निवडली. त्यानंतर CRI कंपनीची निवड केली असं पण आहे. पुन्हा त्यानंतर जर दुसऱ्या जिल्ह्यात पाहायचं झालं तर हिंगोलीमध्ये सुद्धा काही कंपन्या निवडण्यात आल्या. हिंगोलीमध्ये सुद्धा कंपनी JK नावाची कंपनी निवडली, ठीक आहे, त्यांनी कमेंट केली. त्यानंतर अजून संभाजीनगरमध्ये सुद्धा जे आहे ते कंपनी निवड केली CRIची. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यात सर आम्ही पण एक निवडली, कोणची तर सावित्री कंपनी निवडली. त्यानंतर सर हिंगोलीमध्ये आम्ही निवडली GK company निवडली. ठीक आहे, अशा प्रकारे आपण आहे का नाही ते कोणत्या जिल्ह्यामध्ये कुठल्या कंपन्या आल्या ते पाहिलं तर हिंगोलीमध्ये GK आली. ठीक आहे, हिंगोलीनंतर <clears throat> Savitri आली हिंगोलीमध्येच, त्यानंतर संभाजीनगरमध्ये GK आली. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा त्यानंतर CRI आली, ती CRI जालनामध्ये निवडली. पुन्हा भोकरदन तालुका, जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन तालुक्यामध्ये सुद्धा ही GK Siri company CRI company निवडली. तर अशा प्रकारे 2-3 ज्या कंपन्या आहेत त्या गेल्या 2-3 दिवसामध्ये येऊन गेल्या आणि त्या त्या कंपन्या तुम्ही निवडल्या का ते पण कमेंट करून सांगा, का निवडल्या नाहीत ते पण कमेंट करून सांगा. तुम्ही चेक न करण्यामुळे तुमच्या कंपन्या ह्या हातातून गेल्या असं पण काय असेल तर ते पण कमेंट करून सांगा. आणि आपण लवकरच असा एक माहिती सांगणार आहोत की जेणेकरून कोणत्या टायमिंगमध्ये ह्या कंपन्या येत आहेत, त्याचा फिक्स टाईम आहे का, असे काही माहिती आपण जे आहे ते MSCBला आणि त्या कॉन्ट्रॅक्टदारशी वेंडरशी विचारणा करणार आहोत आणि ती माहिती लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.